आपली जर सकाळची सुरुवातच खूप घाई गडबडीत जर झाली तर त्याचा परिणाम आपल्या पूर्ण दिवसभराच्या शेड्यूलवर होत असतो. त्यामुळे आपलं दिवसभराचं जे शेड्यूल असतं ते व्यवस्थित आपण सेट करणं खूप गरजेचं असतं. त्याच्यामुळे आपली कामं जी आहेत ती खूप जास्तीत जास्त होतात आणि कमीत कमी वेळेमध्ये होतात. त्यामुळे मला असं वाटतं की आपलं जे सकाळचं रुटीन असतं ते आपलं एक लाईफस्टाईलचा भागच आहे. जेवढी आपण सकाळची कामे पटपट करू तेवढं आपल्याला जास्तीच्या कामांना वेळ मिळतो. हाय मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन अशा व्लॉग व्हिडिओमध्ये. तर कालचा व्लॉग कुणी कुणी बघितला, कालचा व्लॉग बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. तर कालच्या व्लॉगमध्ये मी किचनची क्लिनिंग कशा पद्धतीने केली ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि जे माझं डेली रिअल लाईफ आहे, म्हणजे डी रिअल लाईफ आणि रिअल रुटीन आहे तेच मी तुमच्यासोबत शेअर करत असते. व्हिडिओसाठी वेगळ्या काही गोष्टी करायला पिल्लूमुळे वेळच मिळत नाही. पण जेव्हा जेव्हा बाहेर जाते मंदिरांमध्ये वगैरे तिकडचे पण मी ब्लॉग बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर करत असते. जे कोणी जुने सबस्क्रायबर आहेत तर त्यांना माहीतच असेल, पण आता सध्या बाहेर जाणं होत नाही, त्याच्यामुळे मी माझं डेलीचं जे रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि ते रुटीन शेअर करत असताना मी कुठल्या कुठल्या टिप्स फॉलो करते जेणेकरून घरामध्ये खूप कमी पसारा दिसतो, ह्या पण गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर अशाच नवीन नवीन गोष्टी तुम्हाला पण जाणून घ्यायच्या असतील तर व्हिडिओ म्हणजे दररोजचे व्हिडिओ जे असतात ते स्किप कर न करता नक्की बघत जा, म्हणजे तुम्हाला पण नवीन नवीन टिप्सचा नक्कीच फायदा होईल. तर हे जे काही व्हिडिओ आहेत ते मी माझ्या लहान बाळाला बघून बनवत असते आणि त्याचा टायमिंग मॅनेज करून पण व्हिडिओ वगैरे एडिट करत असते. त्याच्यामुळं टाईम लिमिट असल्यानं मला जसं जसं जेवढं जेवढं पॉसिबल होईल तेवढं तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत असते आणि काही गोष्टी किंवा नवीन नवीन टिप्स तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते. जर वेळ असता तर याच्यापेक्षाही छान छान व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केले असते, पण बाळाला बघून करायचं असल्यामुळे मला काही गोष्टींचं लिमिटेशन असल्यामुळे मला जेवढं पॉसिबल होते तेवढं मी तुमच्यासोबत नेहमी श नवीन नवीन गोष्टी शेअर करते आणि कर इथून पुढेही करत राहील. नवीन नवीन गोष्टी आणि नवीन नवीन टिप्स याचा अर्थ की म्हणजे सगळ्याच गोष्टी मला माहीत आहे असं नाही, पण मी माझी कामं करताना म्हणजे माझ्या रिअल लाईफमध्ये मी जी कामं करते सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंतची, आणि ती कामं करत असताना ती जास्तीत जास्त कामं कमीत कमी वेळ करण्यासाठी मी कुठल्या कुठल्या टिप्स फॉलो करते तर ते मी तुमच्यासोबत शेअर करत असते. मला ज्या ज्या गोष्टी माहिती आहेत त्या त्या कदाचित माझ्यापेक्षाही जास्त आपल्या फॅमिलीमध्ये तुम्हालाही ह्या भरपूर गोष्टी ह्या टिप्स माहीत असतील की ज्या मला माहीत नाहीत, त्या तुम्ही मला सांगितल्या तर किंवा मला सजेस्ट केल्या तर त्याही माझ्या मी रिअल लाईफमध्ये नक्कीच त्या यूज करून माझी कामं आणखी सोपी करण्याचा प्रयत्न करेल. तर त्या तुम्ही मलाही सांगू शकता कमेंटच्याद्वारे. तर आता सध्या तुम्हाला ड्राय बाल्कनीमध्ये भरपूर पसारा दिसत असेल, तर हा सगळा पसारा आहे दररोज आपण ज्या भाजीपाला वगैरे आणतो, म्हणजे दररोज आपण जो भाजीपाला वगैरे आणतो आणि भाजीपाला आणताना ज्यावेळेस आपण कापडी पिशवी वगैरे घेऊन जात नाही त्यावेळेस कॅरी बॅग्स वगैरे येतात किंवा किराण्याचे जे बॅग्स वगैरे असतात, साखरेची वगैरे पिशवी असते किंवा शेंगदाण्याची पिशवी असते, अशा रिकाम्या झालेल्या ज्या पिशव्या होत्या त्या पिशव्या आणि कापडी पिशव्या त्या सगळ्या एकत्र होत्या. आणि त्या पिशव्या आल्यानंतर आपण बऱ्याच वेळा नाही तिथे अशा ठेवून देतो, इकडे एक इकडे एक. तर त्या सगळ्या पिशव्या मी एकत्र जमा करून एका मोठ्या कॅरी बॅगमध्ये सगळ्या घड्या करून ठेवलेल्या, जेणेकरून त्या पिशव्यांचा उपयोग मला नंतर ज्यावेळेस आपण म्हणजे किचनमध्ये स्वयंपाक वगैरे करतो त्यावेळेस ओला कचरा टाकण्यासाठी होईल या दृष्टीने मी त्या सगळ्या पिशव्या एका ठिकाणी गोळा करून ठेवलेल्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या कापडी पिशव्या होत्या तर त्या कापडी पिशव्या पण मी सगळ्या एकत्र गोळा करून व्यवस्थित ठेवून दिलेल्या आणि जेवढ्या एक दोन पिशव्या लागतात तेवढ्याच वरती ठेवलेल्या. आणि त्याच्यानंतर हे जे आहे चमचे वगैरे प्लॅस्टिकचे किंवा जे ग्लास वगैरे असतात ते पण आपल्याला कधीतरी लागतात आणि मग जेव्हा इमर्जन्सी पाहिजे त्यावेळेस आपल्याला खूप धावपळ होते, त्याच्यामुळे त्याचं पण एक एक पॅकेट मी बऱ्याच वेळा घरात ठेवते. आणि ज्यावेळेस ते वस्तू संपतात म्हणजे हे थ ग्लास किंवा वाट्या वगैरे ज्यावेळेस संपतात त्यावेळेस परत एक पॅकेट मी घरामध्ये आणून ठेवते, म्हणजे ज्यावेळेस इमर्जन्सी लागतात त्यावेळेस धावपळ होत नाही. आणि हे चमचे वगैरे सगळे असे पिल्लूने वेगवेगळे करून टाकलेले, तर मग ते सगळे आता मी व्यवस्थित एकात एक घालून ठेवत होते, कारण सुट्टे चमचे वगैरे जर आपण टाकले किंवा वस्तू अशा इकडच्या तिकडे टाकल्या तर तो जो जिथे ठेवतो तिथं लागणारा स्पेस असतो तो खूप जास्त लागतो. आणि असं व्यवस्थित एकत्र जर करून आपण व्यवस्थित ठेवलं तर त्या वस्तूंसाठी लागणारा स्पेस हा कमी लागतो. त्याच्यामुळे मग मी हे अशा पद्धतीने चमचे वगैरे सगळे एकत्र बांधून ठेवत होते, जेणेकरून ते जेव्हा पाहिजे तेव्हा वेळेवरती आपल्याला सापडावेत यासाठी. तर अशा पद्धतीने मग मी सगळ्यात पहिल्यांदा कॅरीबॅग्स वगैरे सॉर्टिंग करून ठेवल्या, त्याच्यानंतर कापडी पिशव्या सॉर्टिंग करून ठेवल्या, त्याच्यानंतर हे जे छोटे छोटे चहाचे कप, पाण्याचे ग्लास आणि छोट्या छोट्या वाट्या होत्या ते पण सॉर्टिंग करून ठेवलं. आणि त्या सगळ्या गोष्टी इकडे तिकडे वरती न ठेवता हा जो रेड कलरचा टब होता त्याच्यामध्ये मी ते व्यवस्थित ठेवलेला आहे. आणि त्याच्यानंतर हा जो एक्स्ट्राचा वॉल हँगिंग होता मिररचा तो पण मी यूज नाही करत म्हणून मी तो पण त्याच्यामध्ये ठेवून दिलेला, जेणेकरून तो विहानच्या हाताला लागणार नाही. आणि बाकीच्या पण एक दोन गोष्टी अशा होत्या की त्या मला लगेच गरजेच्या नव्हत्या वरती, त्या पण मी त्याच्यामध्ये ठेवलेल्या. आणि इन केस जर इमर्जन्सी मला ह्या गोष्टी लागल्या तर त्या लगेच त्याच्यातून काढून घेता येतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी ठेवल्यानंतर मग मी त्याच्यावरती मार्करनी लेबलिंग पण लगेच करून ठेवलं की ह्याच्यामध्ये प्लॅस्टिकच्या कॅरीबॅग्स आहेत, दुसऱ्यामध्ये कापडी पिशव्या आहेत किंवा अजून काय काय ठेवलेलं आहे, थर्माकॉलचे सॉरी थर्माकॉलचे नाही म्हणजे जे चहाचे ग्लास वगैरे आहेत, चमचे आहेत, त्याच्या पण पिशवीवरती नाव वगैरे टाकून ठेवलं, जेणेकरून म्हणजे मी ठेवलं आहे मला माहिती आहे, पण घरातली ज्यावेळेस दुसरी व्यक्ती त्या गोष्टी शोधायला जाईल म्हणजे मी नसताना किंवा कधी काळी त्यांना सांगितलं की ही ही गोष्ट तिथे आहे तुम्ही देऊ शकता का, तर त्यावेळेस त्यांना शोध शोधताना जर सापडलं नाही तर ती जी व्यक्ती असते त्या व्यक्तीची खूप चिडचिड होते, कुठं ठेवलं आहे काय असं तसं. त्याच्यापेक्षा मग आपण लेबलिंग केलं तर त्या व्यक्तीला पण म्हणजे त्या गोष्टी पटकन सापडतात आणि घरात पण शांतता राहते आणि चिडचिड पण होत नाही वस्तू जागच्या जागी असल्यानंतर. त्याच्यामुळे मग मी पहिल्यापासून ह्या टिप्स फॉलो करते आणि जे मी ज्या गोष्टी मी फॉलो करते त्या मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आता भरपूर जणांना वाटेल की एवढं कोण करत बसणार लेबलिंग वगैरे ह्या त्या सगळ्या गोष्टी, एवढा रिकामा वेळ कोणाकडे असतो. तर असं काही नाही आहे, आपल्याला जर एखादी गोष्ट करायचीच म्हटलं तर आपल्याकडे वेळ नसला तरी आपण करूच शकतो. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत त्या मी आज करत नाही, म्हणजे गेले सात आठ वर्ष होऊन गेली तेव्हापासून मी ह्या गोष्टी फॉलो करते. आणि तेव्हा मी ज्यावेळेस बाहेर जॉबला जायची, सकाळी सात ते संध्याकाळी सातपर्यंत ऑफिसला असायची, तरी पण आज ज्या गोष्टी मी करते त्याच गोष्टी मी त्यावेळेस पण करत होते. फक्त फरक एवढा होता आज बाळामुळे म्हणजे ह्या गोष्टी मी मला जसं वेळ मिळेल तसं करते, पण त्यावेळेस मग मी ह्या गोष्टी कधी कधी पहाटे लवकर उठून करायची, तर कधी कधी रात्रीचं उशिरा करायची, ज्यावेळेस माझं म्हणजे स्वयंपाक वगैरे होईल, जेवण वगैरे करून होईल त्याच्यानंतर वेळ काढून करायची. आपण म्हणतो ना आवड असेल तर सवड आपोआप मिळते, तशाच पद्धतीच्या ह्या गोष्टी आहेत. ज्याला करायचं ते कसं पण करतं आणि ज्याला कारणं द्यायची ते ते कसं पण कारणं देतातच आणि नावं ठेवतातच. तर अशा पद्धतीने बऱ्यापैकी माझा पसारा आवरून झालेला आहे. आणि इकडे जे आहे गॅस सिलेंडरचं स्टँड ते एक्स्ट्राचं होतं, तर मग मी त्याच्यावरती हे रेड कलरचा जो टब आहे तो ठेवत आहे आणि तो हलका आहे त्याच्यामुळे तो त्याच्यावरती व्यवस्थित बसतो, कारण त्याच्यामध्ये फक्त कॅरी बॅग्स वगैरे आणि त्या प्लेट्स वगैरे तेवढंच आहे. आणि हेच जर मी वरती ठेवलं असतं तर तो पसारा खूप दिसला असता, आणि असं आतमध्ये ठेवल्यामुळे ते एकदम व्यवस्थित दिसतंय, बाहेर काहीच पसारा दिसत नाहीये. तर आता या ठिकाणी जो कचरा वगैरे होता तो मी व्यवस्थित झाडून वगैरे घेत होते. आणि इकडे कोट्यांच्या खाली पण अशा पद्धतीने व्हीलचे स्टँड असल्यामुळे ते पण व्यवस्थित साफ करता येतं. त्याच्यानंतर हे जे वरती पोटमाळा दिसतोय हा पण मी व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या पूर्वीच क्लीन केला होता, पण ते क्लीन करताना काय मी व्हिडिओ वगैरे काढला नव्हता. आणि इकडे धान्याच्या दोन कोठी ठेवलेल्या आहेत. ह्या कोठींमध्ये गहू, बाजरी, ज्वारी आणि तांदूळ एवढं ठेवलेलं आहे, म्हणजे वेगवेगळ्या गोण्यांमध्ये, दोनच कोट्यांमध्ये, कारण एवढं काय पूर्ण भरून धान्य लागत नाही. जसं जसं लागतं तसं तसं त्या त्या पद्धतीने थोडं थोडं धान्य याच्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि ड्राय बाल्कनीमध्ये माझा खूप सारा पसारा बसतो, कारण तो व्यवस्थित नीटनेटका ठेवलेला आहे त्याच्यामुळे. त्याच्यानंतर याच्यावरती मी हा रेड कलरचा टब ठेवते आणि ज्यावेळेस आम्ही रेंटने वगैरे राहत होतो त्यावेळेस मग मी हे टब वगैरे घेतले होते आणि त्यावेळेस मग मी कुठली प्लॅस्टिकची वस्तू घेतली तर रेड कलरचीच घ्यायची, जेणेकरून ते घरात व्यवस्थित दिसावं यासाठी. हे एक दोन वस्तू सोडल्या तर माझ्याकडे प्लॅस्टिकच्या कुठल्याच वस्तू नाही आहेत, कारण मी प्लॅस्टिकच्या वस्तू घेणं खूप टाळते. डीमार्टला गेल्यानंतर पण प्लॅस्टिकचा जो वेगळा भाव म्हणजे वस्तू वगैरे मिळतात तिकडं मी बिलकुल पण जात नाही, कारण तिकडे गेल्यानंतर आपल्याला असं वाटतं हे घेऊ की ते घेऊ, आणि ते नवीन नवीन खूप छान वाटतं, पण नंतर त्याचा खूप पसारा वाटतो, त्याच्यामुळे मी प्लॅस्टिकच्या कुठल्याच वस्तू घेत नाही. तर हे एक अजून माझ्याकडं एक्स्ट्रा स्टँड होतं, म्हणजे घेतानाच मी हे स्टँड एक्स्ट्रा घेतलेले सिलेंडरचे, कारण असे बऱ्याच ठिकाणी ते यूजफुल ठरतात म्हणून. तर लसूण अशा पद्धतीने वरती लावलेला आहे आणि जेव्हा जेव्हा लागतो तेव्हा तेव्हा असं मी थोडा थोडा लसूण काढून घेते, कारण की रोज रोज एक कांडी ओढायची म्हटलं तर त्या लसणाचा खूप कचरा पडतो खाली, त्याच्यामुळे मग एक आठ नऊ दिवसाचा लसूण मी फ्रीजमध्ये सोलून ठेवते आणि वरती आठ दहा लसणाच्या कांड्या काढून ठेवते, जेणेकरून रोज रोज लसूण घेताना कचरा होत नाही. त्याच्यानंतर साफसफाई करताना मला हे नारळ आणि अजून थोडेफार म्हणजे असं पूजेचं साहित्य वगैरे सापडलं. आता मार्गशीर्ष महिना होता होता तर ते मार्गशीर्ष महिन्यातील जे पूजेचं साहित्य वगैरे होतं ते नदीमध्ये किंवा नदीच्या बाजूला जो कलश ठेवलेला असतो त्याच्यामध्ये आपण विसर्जन करू शकतो. शक्यतो कलशातच विसर्जन करायचं, नदीमध्ये विसर्जन केलं तर उगाच नदीचं पाणी दूषित होतं त्याच्यामुळे. तर मग आता हे पण मी एका टिफिन बॅगमध्ये भरून ठेवत आहे, जेणेकरून पटकन लक्षात येईल की हे आपल्याला विसर्जित करायचं आहे त्यासाठी. तर अशा पद्धतीने बऱ्यापैकी माझी क्लिनिंग झालेली आहे ड्राय बाल्कनीतली तुमच्यासोबत बोलता बोलता. आणि त्याच्यानंतर ह्या ज्या खाली डस्टबिन दिसत आहेत त्याच्यामध्ये पण पाणी भरून ठेवलं आहे, त्या डस्टबिन वगैरे पण घासायच्या आहेत. पण सध्या आता हे वरचं व्यवस्थित कचरा वगैरे काढून घेते, त्याच्यानंतर वरचा जो पोर्च आहे तो पुसून पण घ्यायला लागेल. आणि डेली असंच एवढंच क्लीन असतं, पण हा आतला पसारा मी आज पूर्ण काढलेला, त्याच्यामुळं तुम्हाला स्टार्टिंगला तेवढा सगळा पसारा दिसत होता.
घर जेवढं वरतून स्वच्छ दिसतं तेवढंच जर आपण आतून पण स्वच्छ ठेवलं, आतून म्हणजे आता जर तुम्ही बघितलं तर म्हणजे टबच्या आतमध्ये जे पसारा मी ठेवलेला आहे तो पण व्यवस्थित नीटनेटका ठेवला आहे. बरेच जण पिशव्या वगैरे असंच वरतून असं आतमध्ये टाकून देतात, मग तसं ठेवलं तर ते म्हणजे मला तर मनाला अजिबात बरं वाटत नाही. त्याच्यामुळे मग मी पूर्ण डीप क्लिनिंगच करते बऱ्याच वेळा. आणि लहान मुलं असले तर परत परत पसारा होतोच, तो भाग वेगळा. आता इकडे पण बघू शकता बाहेरच्या साईडला स्लायडिंग नाही, त्याच्यामुळे अशा पद्धतीची धूळ ही नेहमी नेहमी होते आणि ती दोन तीन दोन तीन दिवसातून क्लीन करायला लागते. आणि हे ड्राय बाल्कनी वगैरे घासायला पण लागते. तर अशा पद्धतीने माझं कंटिन्युअसली चालू असतं माझ्या टाईम टेबलनुसार. म्हणजे मी काय टाईम टेबल असं कुठं लिहून ठेवलेलं नाही आहे, पण तरी पण आता माझ्या म्हणजे असं रुटीन एकदम असं सेट झालेलं आहे की हां आता ह्या ह्या टायमिंगला मला हे हे करायचं आहे, ह्या ह्या दिवशी मला ही ही साफसफाई करायची आहे आणि तशा पद्धतीने माझ्याकडून त्या गोष्टी घडत जातात. आणि हे सगळं करत असताना बाकीच्या पण साईड बाय गोष्टी चालूच असतात. म्हणजे बाळाला खाऊ घालणं, त्याच्यासाठी वेगवेगळे पदार्थ बनवणं, बाकीची घरातली कामं, भांडे घासणं, फरशी पुसणं, घरं झाडणं, बेडशीट्स वगैरे टाकणं, कपडे धुणं, कपडे सुकायला घालणं, बाळाला स्कूलला नेऊन घालणं, त्याला घेऊन येणं, त्याचा अभ्यास घेणं, परत माझी जी पर्सनली जी कामं असतात मी जे करते म्हणजे माझ्या ज्या आवडीनिवडी आहेत ते करणं, आणि ते करता करता ही जी एक्स्ट्राची कामं आहेत ती पण करणं. एकदा जर रुटीन सेट झालं तर ह्या कामांचं काहीच वाटत नाही. माझी कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त कामं का होतात किंवा एका दिवसामध्ये जास्तीत जास्त कामं कशी होतात, त्याचं मग त्याच्या मागचं कारण हे एकच आहे की एकतर मी टी व्ही बघतच नाही, कुठली सिरियल बघत नाही, बातम्या वगैरे बघायच्या असेल तर मोबाईलवर मध्ये थोडा वेळ बातम्या वगैरे बघते आणि टी व्ही तर पूर्णपणे बंदच असतो. आणि आता तर बाळामुळे टी व्ही बंदच आहे, पण जेव्हा टी व्ही चालू होता तेव्हा पण मी अजिबात टी व्ही बघतच नव्हते. सिरियलचं मला पहिल्यापासून अजिबात वेड नव्हतं, त्याच्यामुळे माझा तिथं अजिबात वेळ वायाला जायचा नाही आणि माझी कामं जास्त व्हायची. आणि आत्ता पण सेम तसंच होतं, माझा अजिबात विनाकारण जास्त वेळ जात नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुपारची झोप, भरपूर जण दुपारी भरपूर वेळ झोपतात, त्याच्यामुळं पण त्यांची कामं होत नाही. तर मी कधीतरी दुपारी झोपते, दररोज दुपारी झोपत नाही, त्याच्यामुळे मग माझी कामं भरपूर होतात. कारण दुपारी ज्यावेळेस बाळ झोपतं त्याच वेळेस मला वेळ मिळतो कामांसाठी आणि त्यावेळेस मी कामं करते, त्याच्यामुळे माझी कामं भरपूर होतात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण मोबाईलवरती पण भरपूर वेळ घालवतो. म्हणजे इंस्टाग्राम वगैरे ओपन केलं तर रील्स वगैरे बघायला आपण तासन तास तेच करत असतो, त्याच्यामुळे आपला पण भरपूर वेळ जातो.
ह्या गोष्टींमुळं आपली दिवसात कामं कमी होतात असं मला वाटतं, कारण की त्या सगळ्या गोष्टी मी खूप टाळते, त्याच्यामुळे माझी कामं लवकर आणि पटपट होतात आणि शिवाय जास्त पण होतात. तर आता बघू शकता फायनली माझी पूर्ण ड्राय बाल्कनी क्लीन झाल्यानंतर कशा पद्धतीने दिसते. तर हे जे वरचा पोटमाळा आहे तो पण मी सगळा खाली घेऊन व्यवस्थित सॉर्टिंग करून लावलेला, पण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी ते तुमच्यासोबत शेअर केलं नाही. हे ज्या कुंड्या आहेत त्यातली झाडं वगैरे आम्ही काढून टाकली, माती वगैरे काढून टाकली आणि कुंड्या व्यवस्थित घासून वरती ठेवल्या, कारण पिल्लू खूप त्रास देत होतं मातीसारखं काढून फेकायचं कुंड्यांमधलं, त्याच्यामुळे सध्या तरी त्या कुंड्या वरती ठेवलेल्या आहेत. नंतर जसं जसं तो थोडाफार मोठा होईल त्याच्यानंतर परत मी त्याच्यामध्ये झाडं लावणार आहे, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. त्याच्यानंतर इकडे तुम्हाला सांगितलंच धान्याच्या दोन कोठी वगैरे ठेवलेल्या आहे, कारण घरामध्ये तेवढा स्पेस नाही आहे, बेडरूम वगैरे पण छोटी आहे, हॉल पण छोटा आहे, त्याच्यामुळे मग धान्याच्या कोठी इकडे अशा पद्धतीने ठेवलेल्या आहेत. त्याच्यानंतर तो बाजूला एक लाल टब ठेवलेला आहे, तो ह्याच गोष्टींसाठी की एक्स्ट्राच्या बॅग्स वगैरे ठेवण्यासाठी. आणि हे तर सांगितलंच कांदे आणि लसणासाठी हे दोन टोपले मी या ठिकाणी ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने माझा आत्ता फक्त वरचा पोर्च क्लीन करून झालेला आहे. त्याच्यानंतर मला आता खालच्या साईडचा जो पोर्च आहे जिथे कपडे वगैरे वॉश करतो किंवा भांडे वगैरे घासतो तर तो पोर्च पण क्लीन करायचा आहे. आणि इकडच्या साईडला हंडा आणि समई घासून ठेवलेले आहे, ते पण मी काय शूट वगैरे घेत बसले नाही. त्याच्यानंतर आता ह्या डस्टबिन घासायच्या आहेत, त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकून ठेवलं होतं. इकडे ही कपडे वगैरे पडलेले आहेत, ती कपडे वगैरे पण वॉश करायचे आहे, ही सुपली वगैरे पण घासायची आहे. अशी भरपूर कामं आहेत, सगळीच कामं करताना शूट नाही करू शकत कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. तर आता इकडे डस्टबिन वगैरे घासून झालेले आहेत, सुपली वगैरे घासून झालेले आहेत आणि खालचा पोर्च वगैरे पण क्लीन करून झालेला आहेत. आणि आता ही कपडे धुतलेली आता घालायची आहेत सुकायला. तर आता मी आलेले आहे मोठ्या गॅलरीमध्ये आणि मोठ्या गॅलरीमध्ये आदल्या दिवशी जे वॉश केलेले कपडे होते तर ते कपडे सुकलेले, मग म्हटलं ती कपडे आधी काढून घ्यावी जेणेकरून आत्ता जी वॉश केलेली कपडे आहेत ते इथं सुकायला टाकता येतील. कारण छोट्या गॅलरीमध्ये पण मी कपडे सुकायला टाकते, पण तिथे एवढी कपडे बसत नाही की जेवढी ह्या गॅलरीमध्ये बसतात. तर चला तर आता ही कपडे सुकायला घालून घेते आणि त्याच्यानंतर बोलते.
आता हे ड्राय बाल्कनीतला एवढा सगळा पसारा आवरल्यानंतर आणि त्याच्या आधी पण दिवसभर घरातली पण कामं केली होती, त्याच्यामुळं खूप थकल्यासारखं झालेलं. पण त्यामुळे टब वगैरे जे आहे ओल्या कपड्यांचा तो ओढत ओढतच मोठ्या गॅलरीमध्ये ठेवला. त्याच्यानंतर ड्राय बाल्कनीमध्ये जाऊन परत ड्राय बाल्कनीतली सुकलेली कपडे काढून आणून मोठ्या गॅलरीमध्येच ठेवली. फायनली आता ती सगळी कपडे सुकत घालून झालेली आहे. त्याच्यानंतर इकडे ज्या डस्टबिन वगैरे घासून ठेवल्या होत्या त्या डस्टबिन पण सुकलेल्या आहेत. आता त्या पण व्यवस्थित एकात एक ठेवून देते आणि सुपली वगैरे जी घासलेली आहे ती पण व्यवस्थित ठेवून देते. म्हणजे इथला जो पसारा आहे जे जागच्या जागी ठेवला की मग गॅलरी पण खूप सुटसुटीत आणि छान वाटते. एवढी साफसफाई करून पण जर घरात लहान मुलं असतील तर पसारा हा परत परत होतच असतो. फायनली आता कपड्यांच्या पण घड्या घालून झालेल्या आहेत आणि कपड्यांच्या घड्या घालताना अशा पद्धतीने घालायला लागतात. लहान मुलांची कपडे असतील ती एकीकडं, उशांचे कवर, बेडशीट्स वगैरे जे धुतलेले असतील ते एक साईडला, माझे कपडे एक साईडला, टॉवेल एक साईडला, विहानच्या बाबांचे वगैरे कपडे असतील ते एक साईडला, म्हणजे जेणेकरून कपाटात ठेवायला सोपं पडतं. तर अशीच अजून भरपूर कामं करायची आहेत, भांडे वगैरे घासायचे आहेत, पण सगळ्याच गोष्टी शूट करायच्या म्हटल्यावर व्हिडिओ खूप मोठा होईल. त्याच्यामुळे भेटू आपण पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.